छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे समाधीस्थळी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांच्या सतरा मागण्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजनेतील मानधन, पाणी, रस्ते, शेतीतील पालन रस्ते, घरकुलांचे जागा, अपंगांच्या निराधार योजनेचे मानधन, अन्य सतरा मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलं असून या मागण्या पूर्ण करा नाहीतर मी मरेल असं आवाहन माननीय बच्चूभाऊ कडू यांनी केलंय. त्या आंदोलनाला रोहितभाऊ पवार, जरांगे पाटील, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोजभाऊ आखरे, भीमकुमार बोके, संभाजी ब्रिगेड अध्यक्ष यांनी पाठिंबा दिलाय. यावेळी मोठ्या संख्येने संभाजी ब्रिगेडच्या सीमाताई बोके, देवकीताई गुंड, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष रमेश सावळे, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनाला पाठिंबाच नाही तर त्या आंदोलनासोबत आम्ही सर्व महाराष्ट्र आणि भारतभरातले संभाजी ब्रिगेड त्यांच्या सोबत आहोत. उंच उडाले कबुतर नभात, गिधडांचे राज्य माजले आहे. उंच उडाले कबुतर नभात, गिधडांचे राज्य माजले आहे. सत्ता गाजवतो दुर्जन येथे, सज्जन मात्र भयग्रस्त आहे. आणि म्हणून या सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनाचा निपात करण्यासाठी सर्वसामान्य शेतकरी, कष्टकऱ्यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व पुत्र या ठिकाणी एकवटलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही सर्व कष्टकरी शेतकऱ्यांची पोरं अनेक दिवसापासून अशा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करतो, परंतु कुठेही आपल्याला न्याय मिळताना दिसत नाही.
आंदोलनाला समर्थन देण्यासाठी या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये येत आहे. राष्ट्रसंतांनी ग्रामगीता लिहिली आणि ती ग्रामगीता शेतकऱ्यांना अर्पण केली. बच्चू भाऊंचं हे आंदोलन शेतकरी, कष्टकरी, कामकरी लोकांसाठी आहे. राष्ट्रसंतांनी आपली समग्र ग्रामगीता शेतकऱ्यांना अर्पण करून सर्व ग्रामासी सुखी करावे, अन्न वस्त्र पात्रादी द्यावे, परी स्वतः दुःखची भोगावे, भूषण तुझे ग्रामनाथा, कष्ट करुणी महाल बांधसी, परी झोपडीही नाही नेटपेशी, स्वातंत्र्याकरिता उडी घेशी, मजा भोगती इतरची. यासारख्या अभंगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दुःख, त्यांच्या भावना, त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. आणि आदरणीय बच्चूभाऊ सुद्धा त्याच शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना घेऊन राष्ट्रसंतांच्या या समाधीस्थळी शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी उपोषणाला बसलेले आहे. मी सर्वांना विनंती करतो की या महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन सर्वांनी बच्चूभाऊंच्या आंदोलनात ताकदीने पाठिंबा द्यावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
मंत्री असतात तर तुमच्या आमदाराला जरा कंट्रोल करा. तो तर काही उठसूट बोलत चाललाय आणि तुम्ही त्यालाच कंट्रोल करू शकत नाही, तर या मागण्या कधी पूर्ण करणार? त्यामुळे कुठेतरी संवेदनशील दृष्टिकोनातून या मागण्या समजून घेऊन त्या मार्गी कशा लावायच्या यासाठी सरकारला प्रयत्न करावे लागतील. ते प्रयत्न केले तर त्यांचा अभिनंदन आम्ही करू, पण त्यांची वृत्ती प्रवृत्ती बघता ते या बाबतीत काय करतील असं वाटत नाही. अधिवेशन येते, अधिवेशनामध्ये सुद्धा हे मुद्दे आम्ही आधीच ऑनलाईन मांडलेले आहेत. बोलण्याची संधी दिली तर आम्ही हक्काने शेतकऱ्याच्या बाजूने, कष्टकरी आणि युवांच्या बाजूने त्यांच्या बाबतीत.
हे बघा, आज आपण टी व्हीवर बघितलं, म्हणजे गेले काही दिवस हा जो लढा आहे, हा जो संघर्ष आहे, हा टी व्हीवर दाखवला जात होता. पण आज ती भेट झाली, भेट झाल्यानंतर मीडियाचा काही प्रमाणात लक्ष त्या भेटीवर गेलं, पण कुठेतरी इथलं लक्ष कमी करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
हॅलो, हा, स्टेजवर गर्दी नका करू. ज्याचं काम स्टेजवरून झालेलं आहे, कृपया त्यांनी कृपया तात्काळ खाली जावे.
आणि राहिला प्रश्न राज ठाकरे साहेबांचा.
इथं गर्दी करू नका, मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम मला सगळा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.